नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण आपल्या गोठ्यातील जनावरांचे वजन कसे करायचे याचा एक प्रात्यक्षिक छोट्या स्वरूपात आपण बघू. काय असतं, आपल्या गोठ्यातील जनावरांचं वजन करणं हे खूप गरजेचं असतं. विशेष करून आपल्या गोठ्यात जन्मलेल्या कालवडी, जेव्हा आपण कालवडी संगोपन किंवा वासरू संगोपन या विषयावरती जेव्हा काम करत असतो आपल्या गोठ्यामध्ये, आणि आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या चांगल्या उत्तम जातीच्या कालवडीचं चांगल्या पद्धतीनं वाढ करून तयार करण्याच्या उद्देशाने जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा त्यांच्या वजनाचं नोंद घेत राहणं हे खूप आवश्यक असतं. मग ती वजनाची नोंद कशी घ्यायची त्याचं एक प्रात्यक्षिक आपण आज इथे करूया. तर आपण <clears throat> आता हे बघू शकतो, प्रत्येक जनावराच्या इथं तुम्ही बघू शकता या खांद्याला इथे एक टोक असतं, ठीक आहे. या टोकापासून ते या टोकापर्यंत, म्हणजे मांडीचं हाड आहे, या हाडाचं जे टोक आहे इथं या टोकापर्यंत ही असते लांबी. या लांबीचा आपण आधी माप घ्यायचा इंचामध्ये, ठीक आहे. आणि नंतर इथं घ्यायचं आहे छातीचा घेर, ठीक आहे. तर मित्रांनो, एक प्रात्यक्षिक म्हणून आपण इथं राजवीर सिंह हा आमचा मुलगा आहे चौथीमध्ये, तो तुम्हाला आज वजन घेऊन दाखवेल. हे आपण आमच्या लहान मुलाकडून का करून घेतोय, जेणेकरून आपला कुठलाही पशुपालक सहजपणे करू शकला पाहिजे, ठीक आहे. हां, उभा राहते नीट.
घेऊ.
हां, मोज इथं. ही लांबी मोजतेस ना, किती आली?
हो, 3 फूट 4 इंच.
ठीक आहे, 3 फूट 4 इंच. आता घेर मोज. थांब ग रे, थांब इथं. बघ आता हा आपण घेतोय छातीचा घेर. छातीचा घेर घेताना इथं इथं घे, इथं. हां, दोन पायाच्या मागून, ठीक आहे, दोन पायाच्या मागून वरपर्यंत घ्यायचं आहे. किती आलं?
4 फूट.
4 फूट, बरोबर. टेप बाजूला घे बाळा, ठीक आहे. हिला जाऊ दे आता, चल तिकडे जा लेडी, चल तिकडं. हां, तुझा मोबाईल घे, मोबाईलमध्ये कॅल्क्युलेट कर, दाखव कसं करायचं असतं वजन. कसं आहे मित्रांनो, ही जी पाडी आहे हे 3 महिने 8 दिवसाची आहे आणि आता आपण तिचं वजन करतोय.
कॅल्क्युलेटर कुठे आहे?
इथे जरा. तर सांग, लांबी किती होती?
4 फूट.
नाही नाही, तो घेर होता 4 फूट, लांबी किती होती?
नाही, हां, लांबी होती.
3 फूट 4 इंच होती, बरोबर?
हां,
हां, म्हणजे किती इंच झाले?
3 फूट 4 इंच.
3 फूट 4 इंच म्हणजे किती इंच झाले?
12, 24, ते किती? 1 फूट 4 इंच 40.
करेक्ट, बरोबर, 40. ही आहे लांबी गुणुले घेर.
घेर.
घेर किती होता?
4 फूट.
4 फूट होता. म्हणजे किती इंच झाले?
म्हणजे 24 24, 48.
48 इंच. हां, ठीक आहे. तर लांबी, थांब थांब, एकदम करू नकोस. तर मित्रांनो, लांबी होती 40 इंच, घेर आहे 48 इंच. तर लांबी गुणुले घेर गुणुले घेर, त्याचं जे उत्तर येईल इक्वल कर, भागिले 660 इक्वल कर, हे आहे 139 किलो. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं असेल, आमचा लहान मुलगासुद्धा हे करू शकतो. तर याचा अर्थ हे मला मुद्दाम का करायचं होतं की अशा पद्धतीनं वजन कोणीही करू शकतो. तर आपल्या गोठ्यातील जनावरांचं वजन जेव्हा करणार असाल तर पुढल्या पायाच्या खांद्याचं जे टोक आहे तिथपासून मागच्या पायाच्या जो हाडाचा जो टोक असतं तिथपर्यंतची लांबी गुणुले छातीचा घेर गुणुले छातीचा घेर, याचं जे उत्तर येईल भागिले 660, त्याचं जे उत्तर येईल हे तुमच्या जनावराचं, तुमच्या पाडीचं वजन आहे किलोमध्ये. तर आता आमचं वजन किती आलं? 139 ना?
हा.
तर हे मित्रांनो, हे आमच्या गोठ्यातील एका सशक्त सशक्त पाडीचं वजन आहे, कारण 3 महिने 8 दिवसाच्या पाडीचं वजन 139 किलो आहे आणि आम्ही सुदैवानं हे चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळं अचीव करू शकलो आहे.
0.6.
मित्रांनो, लक्षात घ्या, या पद्धतीनं वजन करणं ही एक ढोबळ पद्धत आहे. याचं जे उत्तर येईल हे अगदी अचूक असं नसतं, परंतु एक 10 ते 15 किलोचा टॉलरन्स, म्हणजे एकतर कमी असेल किंवा जास्त असेल तर, परंतु तुम्हाला आपल्या गोठ्यामध्ये जे आपण काम करत असतो त्यांना फीड काय द्यायचं आहे, त्यांना वैरण किती द्यायची आहे, त्यांना कोणत्या स्टेपमध्ये काय काय गोष्टी द्यायच्या आहेत, याचा अंदाज बांधण्यासाठी तुम्ही या फॉर्म्युलाचा वापर करून वजन करू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा सांगतो, हे काही ॲक्युरेट 100% ॲक्युरेट वजन नसतं, परंतु या पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यातील पाड्यांची वाढ कशी आहे, चांगली आहे का, वेळेप्रमाणे आहे का, हे ठरवू शकता. शिवाय ऑनलाईन बऱ्याच वेगवेगळ्या वेबसाईटवरती तुम्हाला वजनाचे चार्ट मिळतात महिन्याप्रमाणे. त्या पद्धतीने तुमच्या पाडीची ग्रोथ होते का. आणखी गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हे जी वजनं असतात हे ब्रीडप्रमाणे बदलतात. हे मी HF गाईचं सांगितलं चांगलं आहे. याच ठिकाणी तुमची जर्सी गाय असेल ना, हे वजन खूप कमी असतं. ठीक आहे. आपल्या देशी गायींचंही वजन वेगवेगळं असतं. कुठलीही गाय असू दे, कुठलंही जनावर असू दे, याचं एक ढोबळ वजन काढण्याची ही पद्धत आहे मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.